मनोहर भाऊ म्हणजे महाराष्ट्राचे माजी मंत्री मनोहरभाऊ नाईक. ते नऊ मार्चला उद्या एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण करून ब्याऐंशी वर्षात पाऊल ठेवते. त्यांचा उद्या एक्क्याऐंशी वाढदिवस आहे. आयुष्याचा एक मोठा टप्पा त्याने पार केलेला आहे आणि कर्तृत्व संपन्न असं त्यांचं आयुष्य आहे. नाईक घराण्याचे ते प्रतिनिधी आहेत. नाईक घराणं म्हणजे बाबासाहेब नाईक, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, मनोहरभाऊ नाईक आणि आताही त्यांचा सुपुत्र त्याच विभागाचं विधानसभेत प्रतिनिधित्व करतो. सलग बावन्न सालापासून आत्तापर्यंत नाईक घराण्यानं समाजसेवा, कला, साहित्य, संस्कृती, राजकारण, पुसद हे त्यांचं गाव आहे. ते अडवणी आहे तसं म्हटलं तर. म्हणजे पुसदच्या साहित्य संमेलनाला आचार्य अत्रे जेव्हा गेले तेव्हा ते म्हणाले, पुसद पुसदच मला पुसदला जावं लागलं, इतकं ते अडवणी आहे. पण आज पुण्या इतकंच विदर्भातली ती एक विद्यानगरी झाली आहे. सर्व विद्याशाखांची महाविद्यालयं आणि केवळ इमारती नव्हे तर गुणवत्तापूर्ण महाविद्यालय उभं करण्याचं काम वसंतराव नाईक साहेबांच्या काळात, सुधाकररावांच्या काळात, मनोहर नाईक यांच्या काळात आणि डॉक्टर कल्याणी यांच्या काळात या सगळ्या मंडळींनी केवळ राजकारण न करता पुसदला विद्येचं माहेरघर बनवलं. मनोहरभाऊ अनेक वर्ष मंत्री होते, पण मंत्रिपदाचा टेंबा त्यांनी कधीही मिरवला नाही. मंत्रिपदाची गाडीसुद्धा ते अनेक वेळा वापरत नसत, सुरक्षा व्यवस्था पण वापरत नसत. विधानसभेमध्ये त्यांच्यावर एकही ओरखडा कधी आला नाही. त्या पिढीचंच हे वैशिष्ट्य आहे. नाईक साहेब सव्वा अकरा वर्ष मुख्यमंत्री होते. माझा आणि त्याचा जो परिचय आला तो फार वेगळ्या पद्धतीने झाला. त्याचं असं झालं की मी श्री शरद पवार साहेबांच्या सत्तराव्या वाढदिवसाला एक गौरवग्रंथ केला तयार, त्याचं नाव होतं एकमेव. त्या गौरवग्रंथ प्रकाशनाला मनोहरभाऊ आले होते. त्याने तो गौरवग्रंथ माझ्याकडून मागून घेतला, वाचला आणि मला म्हणाले की मधुकरराव, असा गौरवग्रंथ माझ्या काकांवर करता येणार नाही का? म्हटलं येईल, ह्याच्यापेक्षा चांगला करता येईल. मी लगेच नाव सांगून टाकलं, महानायक या नावाने आपण करू तो. त्यांना इतका आनंद झाला आणि एका पुतण्यानं आपल्या सव्वा अकरा वर्षे राहिलेल्या मुख्यमंत्री काकांवर चारशे पानाचा गौरवग्रंथ आणि तीन महिन्यात पूर्णत्वाला नेला.
दोन ऑक्टोबर दोन हजार अकराला त्याचं पुसदला प्रकाशन झालं. त्या प्रकाशन कार्यक्रमाला स्वतः शरद पवार, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अनिल देशमुख, मधुकर पिचड, त्यावेळचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मनोहर भाऊ, सगळ्या दिग्गज माणसं होती. पण त्याहीपेक्षा एक लाखाच्या वर लोकांनी त्या कार्यक्रमाला एवढी प्रचंड गर्दी केली की पवारसाहेब म्हणाले की मधुकर, जगातल्या कोणत्याही पुस्तक प्रकाशनाला एक लाख लोक जमले असतील असं मला काही वाटत नाही. हा सगळ्या गर्दीचा विक्रम आहे. अर्थात हे पुस्तक मी केलं म्हणून लोक आले असं नाही, ते माझं मोठेपण सांगण्याकरता हा विषय मी मांडला नाही. कोणीही ते केलं असतं. वसंतराव नाईक साहेबांवर पुस्तक आणि मनोहर भाऊंनी पुढाकार करून केलेलं पुस्तक याच्यामुळे हा सगळा विक्रम नोंदला गेला असं मी मानतो आणि ते खरं आहे. मनोहर भाऊचं वैशिष्ट्य असं आहे, ते बोलत नाहीत फार, प्रसिद्धीची हवा अजिबात नाही. त्यांनी कधी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या नाहीत, कधी टी व्हीवर तुम्हाला मनोहर भाऊ पाहायला मिळाले नसते, कधी मुंबईमध्ये त्यांच्याभोवती प्रेसवाल्यांचा, कॅमेरावाल्यांचा गराडा आहे असं कधी दिसलं नसेल. अनेक खाती त्यांनी सांभाळली, न बोलता सांभाळली आणि उत्कृष्टपणे सांभाळली. पण त्याहीपेक्षा मला त्यांचं विशेष अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आमचा राजू सातव जेव्हा लोकसभेला विजयी झाला, त्याला राजकारणात आणण्यापासून, त्याला जिल्हा परिषद तिकीट देण्यापासून, विलासरावांकडे नेण्यापासून, कृषी खात्याचं सभे सभासद सभापती करण्यापासून, विधानसभेला निवडून आणण्यापासून हा सगळा माझ्या घरातला मुलासारखा होता आणि आम्ही सर्वांनीच त्याला मदत केली. त्याच्या कर्तृत्वाने तो खूप मोठा झाला. पण लोकसभेत जेव्हा निवडून आला, मी त्याचं अभिनंदन जेव्हा केलं तेव्हा त्यांनी मला पहिलं वाक्य असं सांगितलं, भावे साहेब, यात सगळ्यात मोठं श्रेय मनोहर भाऊ नाईक यांचं आहे, कारण त्यांनी महागाव आणि उमरखेड हे दोन मतदारसंघातले जवळपास अर्धे मतदार हे माझ्या हिंगोली मतदारसंघात येतात आणि तिथे आपल्याला जे मताधिक्य मिळालं त्याचं एकमेव कारण मनोहर भाऊ यांनी मेहनत घेतली आणि त्यांनी सांगितलं, राजू काळजी करू नकोस, तुला निवडून आणतो. तर या निवडून आणण्यामध्ये राजूच्या विजयात मनोहर भाऊंचा वाटा मोठा आहे, पण त्यांनी कधीही तोंडाने असं सांगितलं नाही, पत्रकार परिषद घेतली नाही की मी राजूला निवडून आणलं, माझ्यामुळे त्याला मतदारसंघात लीड, असं कधी बोलले नाही. श्रेय घ्यायला ते कधीही पुढे नसतात. सुधाकरराव नाईक यांची भूमिका तशीच होती. ते एक अतिशय प्रभावी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी थोडासाच काळ असेल पण प्रभावी मुख्यमंत्री म्हणून काळ गाजवला. नाईक साहेबांचं तर बोलण्याच्या पलीकडचं काम आहे. म्हणजे माझं व्यक्तिगत मत आहे, महाराष्ट्राची खरी जी बांधणी झाली ती नाईक साहेबांच्या दहा अकरा बारा वर्षाच्या काळात, म्हणजे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या वीस वर्षातच महाराष्ट्रात जे काही आज तुम्हाला दिसत आहे, जी अकरा पंधरा मोठी धरणं दिसत आहेत, मध्यम धरणं अडीचशे तीनशे दिसत आहेत, तीन चार हजार लघु पाटबंधारे योजना दिसत आहेत, ही चार महाऔष्णिक केंद्र दिसत आहेत, चार कृषी विद्यापीठं दिसत आहेत, नवी मुंबई दिसते, नवीन औरंगाबाद दिसते. एक विषय नाही, रोजगार हमी असेल, कापूस एकाधिकार खरेदी असेल, ज्वारी एकाधिकार खरेदी असेल, त्या काळच्या बहात्तरच्या दुष्काळामध्ये नाईक साहेबांनी महाराष्ट्राला सगळ्या अडचणीतून बाहेर काढण्याची कल्पना असेल किंवा हायब्रीडचा पुरस्कार करून अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबन करण्याची नाईक साहेबांनी घेतलेली अगदी परिश्रमपूरक भूमिका असेल, या सगळ्यामध्ये नाईक साहेब अतिशय आघाडीवर होते आणि न बोलता काम करत होते. आणि मन त्यांचं लहान मुलासारखं होतं. बहात्तरला जेव्हा पाऊस नव्हता त्या भीषण परिस्थितीमध्ये एकदा मी त्यांच्याबरोबर भूमपरांड्याला गेलो होतो, तेव्हा तिथे ज्यांच्या घरी बसलो शेतकऱ्याच्या घोंगडी होती, घोंगडीवर बसले, त्यांनी तांब्या भांडं आणलं, ते तर गढूळ पाणी होतं, तर घरातनं ओरडत आलं, अरे पाणी पिऊ नका, पाणी पिऊ नका, ते गढूळ आहे, गढूळ आहे, कोका कोला आण, कोका कोला आण. नाईक साहेब म्हणले, तुमच्या गावात कोका कोला पोचला का? स्वच्छ पाणी नाही पोचलं, माझा पराभव आहे, मला कोका कोला नको. नाईक साहेबांनी खिशातला रुमाल काढला, भांड्यावर ठेवला, त्या तांब्यातलं पाणी गाळलं आणि पाणी प्यायलं. म्हणाले, इथूनच आता ग्रामीण नळ पाणी पुरवठा योजना सुरू करेन, आणि त्यांनी ती केली. सामान्य माणसाची नाळ जोडलेलं हे घराणं आहे असं मी मानतो. शेती मोडली तर लोकशाही मोडेल ही नाईक साहेबांची घोषणा होती. स्वयंपूर्ण करण्याकरता त्यांनी आटापिटा केला. त्यांना प्रचंड बहुमत होतं, पण बहुमताचा गर्व त्यांनी केला नाही. दोनशे दोन आमदार आणि बहात्तर साली दोनशे बावीस आमदार काँग्रेसचे त्यांच्या मागे होते. दोनशे बावीसवरून आज काँग्रेस कुठे आली आणि का आली याचं आत्मचिंतन काँग्रेसच्या नेत्यांनी केलं पाहिजे. पण त्यांनी सभागृहात कधी फुशारकी मारली नाही. उलट त्यांचे प्रखर विरोधक जामवंतराव धोटे यांची आई आजारी झाल्यानंतर त्यांना पंधरा दिवस पॅरोलवर सोडण्याचा निर्णय नाईक साहेबांनी स्वतः घेतला. पुण्याच्या जेलरला सांगितलं त्यांना पॅरोल ताबडतोब सोडा. जेलच्या बाहेर जामवंतराव आल्यावर तिथे एक गाडी तयार ठेवली, त्या गाडीने त्यांना मुंबईला आणलं, विमानाचं तिकीट काढलं, नागपूरला पाठवलं, नागपूरला विमानतळावर गाडी ठेवली आणि मेयो हॉस्पिटलमध्ये गेले. जामवंतरावांना कळलं नाही हे कोणी केलं, का केलं, कशाकरता केलं. जेव्हा नागपूरला निघाले तेव्हा सांगितलं तुमची आई सिरियस आहे. जामवंतराव भाऊच्या डोळ्यातून पाणी आलं, त्यांनी स्वतःही मला गोष्ट सांगितली होती आणि ती पुस्तकात मी लिहिलेली पण आहे. ही अशी अतिशय मोठ्या मनाची सगळी माणसं होती. हे घराणं इतकं मोठं आहे, महाराष्ट्राची सेवा केलेलं आहे, महाराष्ट्राची बांधणी केलेलं आहे.
त्या घराण्याचे प्रतिनिधी म्हणून मनोहर भाऊ हा एक फार मोठ्या मनाचा माणूस आहे असं मी मानतो आणि तो आहेच तसा. आपल्या काकासाठी जीवाचा आटापिटा करून चारशे पानाचा ग्रंथ तयार करायचा, त्याच्याकरता एवढा प्रचंड कार्यक्रम करायचा, त्याच्याकरता किती खर्च होईल याची पर्वा करायची नाही. लाखभर माणसं जमणं, त्यांना भोजनाची व्यवस्था करणं, प्रचंड शामियानं उभारणं काय साधी गोष्ट आहे का? आणि हे सगळं त्यांनी सहा दिवसात केले. आणि आपल्या काकाचं मोठेपण ओरडून सांगावं त्या पद्धतीने ते महाराष्ट्राच्या हातात हा जो महानायक ग्रंथ दिला, त्याच्या बघता बघता पहिली प्रत पाच हजाराची संपली, म्हणून आम्ही दुसरी पाच हजाराची प्रत काढली. मला म्हणाले नाही, आणखीन पाच हजार काढा. आपल्या काकाचं वडिलांचं मोठेपण कोणी सांगत नाही अलीकडे. एक पुतण्या आपल्या काकाचं मोठेपण सांगतो आणि दुसरा पुतण्या आपल्या काकानं मोठं केलं असताना त्या काकाचे काय परिस्थिती निर्माण करतो हे आता महाराष्ट्र पाहतोय. आणि म्हणून मनो मनोहर भाऊंचं मोठेपण हे वादातीत मोठेपण आहे. न बोलता काम कसं करावं हे कोणाकडून शिकायचं असेल तर ते नाईक घराण्याकडून शिकावं. नाईक साहेबांचे सुपुत्र अविनाश नाईकही काही काळ राज्यमंत्री होते पवारसाहेबांच्या मंत्रिमंडळात. ते संपूर्ण घराणं जरी महाराष्ट्रापासून खूप लांब दूर असले, एका बाजूला असलं, अडवणला असलं तरी महाराष्ट्राच्या मध्यभागी नाईक साहेब आहेत, त्यांचं घराणं आहे. त्याशिवाय महाराष्ट्राचा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या बांधणीचा इतिहास पूर्ण होऊ शकणार नाही. इतकं हे मोठं घराणं आहे असं मी मानतो. मनोहर भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मगाशी मी त्यांना फोन केलाच होता, माझ्या भावना मी त्यांना कळवल्या. आता मी जे माझं शेवटचं पुस्तक करतोय, मागे वळून पाहताना गेल्या पासष्ट वर्ष माझ्या पत्रकारितेत झाली, त्या पत्रकार त्या पुस्तकामध्ये सुद्धा मी हा सगळा नाईक साहेबांचा कार्यकाळ आणि मनोहर भाऊंचं काम याचा उल्लेख जाणीवपूर्वक केलेला आहे. नवीन पिढीला हे सगळं समजलं पाहिजे याच्याकरता केलेलं आहे. आणि म्हणून मनोहर भाऊ, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही शताब्दी साजरी करावी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.